ए तुझं हे कर ना कमी, काय रे. आता मी स्क्रब करते, फॅनमधनं आवाज जातच नसेल ना. ठेवलंय तुला पण. <laughs> हे दोघे बघा माकडासारखे बघतात मला. अरे तुला पण ठेवलंय मी. आता माझा टाइम नाही ना, इसीलिए मैंने ये लगाया है. ताई एक हे कर ना तिथून दादा, तुझ्यात ना काढ पोर्ट्रेट. किती मेहनत करावी लागते तरी आजकाल काय भलतंच चाललंय यूट्यूबवर, है ना?
दुकानात चाललोय.
हां नाही रे बाबा, एक तर रक्त कमी झालं त्याच्यामुळे माझी एनर्जी फुल डाऊन होत चाललेली आहे.
दुकानात चाललोय.
तर रक्तवाढीसाठी आता बीट आणि गाजर काढतोय दादा, ह्याचं पण काढ. कसा व्हिडिओ शूट करायला लागतो. स्क्रब करताना हलके हलक्या हातानेच करायचं आहे, काय खूप वेळा सांगितलेलं आहे ते, है ना. अरे हो, तू फोटो काढतोयस ना, सॉरी हा. काढलास? आता काढ. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशा सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. तर तुम्हाला भेटतं तर मी स्क्रब करताना तर मटण घेऊन आलेले आहेत मिस्टर. आणि मटणचं काय आणलेलं आहे माहिती आहे काय तुम्हाला? चाप बोलतात ना, ते आणलेलं आहे. तर ते मी शिजून घेतलेलं आहे, भात बनवलं आहे आणि आता चपात्या पण बनवल्या आहे. आता मटणाला फोडणी द्यायची आहे. तर टाईम तर खूप आहे माझ्याकडे, तर म्हटलं की चला स्क्रब करून घेऊया आणि तुमच्याबरोबर बोलत बसूया थोडा वेळ. आणि फेस पॅक फेस स्क्रब करते मी आता. आणि फेस पॅक कोणता लावणार आहे, हळद, दही आणि बेसनाचा फेस पॅक लावणार आहे मी. तो काय दाखवत बसत नाही आता. याच्यातून दिसते ना बघ रे, काय आहे इथं उलटं समजतच नाही, कारण मी असा उभा व्हिडिओ बनवते ना आज, त्याच्यामुळे चेहरा धुवून घेतलेला आहे. दिसते का नाही? इसमें कुछ लपडा लगता है नाही, चालू आहे ना व्हिडिओ. अरे मध्ये मध्ये कॉमेडी करायची सवय झाली ना अशी. तर मंडळी रेसिपी तर तुम्हाला दाखवतेच, पण अजून कोणते कोणते प्रकारचे तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील ते नक्की कमेंट करून सांगा. आणि बाहेर जाणं काय माझं जास्त होत नाही, त्याच्यामुळे कसं मी घरातलं प फक्त तुम्हाला दाखवू शकते रेसिपी, साधं सिम्पल रुटीन. आणि साईला सांगितलं आता बाहेर जातो तेव्हा कसं मार्केटचा वगैरे व्हिडिओ काढून आणत जा. आणि दुकान असल्यामुळे काय आम्हाला बाहेर जायला भेटत नाही जास्त, त्याच्यामुळे सगळं कसं जेवढं जमतं तेवढं दाखवते, तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. त्यातनंच तुम्हाला अजून कोणते कोणते व्हिडिओ बघायला आवडतील ते सांगा कमेंट करून.
आणि बस लाईक करा, मेन म्हणजे लाईक करा. तुम्ही लाईक व्हिडिओ तेवढे पाहता पण लाईक करत लाईक लाईक करत नाहीत है ना. तुम्ही लाईक कराल तेव्हा माझे व्हिडिओ कुठे वरती म्हणजे वरपर्यंत पोचले जातील आणि जास्त लोकांपर्यंत पोचले जातील. त्याच्यामुळे एक लाईक करा माझ्यासाठी आणि माझ्या माऊसाठी. माऊ माझा गेला आता वरती टेरेसवर. टेरेस म्हणजे कुठला, माळ्यावर गेला तो, माळ्यावर गेला आहे आज. आज कपाटावर नाही गेला आहे, माळ्यावर गेला आहे झोपायला. तिकडून झोपून झाल्यानंतर येईल. आणि आता मी जाते किचनमध्ये. त्याच्यानंतर फ्रेश झाले आता मी. रक्त कमी झालेलं आहे थोडं आणि त्याच्यासाठी बघा गाजर आणि बीट बीटचा वापर रोजच्या रोज करायला सांगितलेलं आहे, तर ते चालू आहे. आणि बाकी काय नाही टेन्शन एवढं. टेन्शन काय, टेन्शन आता जाता रहता है लाइफ में, तभी तो लाइफ चलता है, है ना रे. टेंशन नहीं रहेगा तो लाइफ कैसे चलेगा बीडो. हा बीडो. असं बघायला गेलं तर माझ्या फॅमिलीमध्ये फुल कॉमेडी आहे, पण कसं दाखवायचं सगळं मी दाखवू शकत नाही, असं आहे. फुल कॉमेडी, फुल म्हणजे फुल कॉमेडी आहे, चौघेच्या चौघे आम्ही आणि प्लस माझा माव, ओके. पण सगळं दाखवू शकत नाही असं आहे. ते फक्त माझ्या घरच्यांना माहिती आहे की माझी फॅमिली किती कॉमेडी आहे ते, असं आहे. तर त्यांचं भांडणं झालं तिकडं, त्यांनी टी शर्ट घातले नाहीत, नाही तर मी दाखवलं असतं तुम्हाला. तर मंडळी मटण तर मी नेहमीसारखं साधं सिंपलच बनवते. राईच्या तेलामध्ये मटण उकडून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी अद्रक, लसूण, कांदे, टमाटर आणि थोडंसं ओलं खोबरं घेतलं होतं, त्याचं वाटण करून घेतलं आहे आणि आता ते फ्राय करून घेते. आणि मग त्याच्यानंतर रोजचे मसाले आपले टाकायचे आहेत आणि मस्तपैकी उकडलेलं मटण, मटण म्हणजे चॉप केलेलं आहे मिस्टरांसाठी खास, कारण सकाळीच घेऊन आले होते ते. आणि मस्त मी शिजवलं मीठ टाकून, हळद टाकायला विसरली होती, तर आता हे चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. छान झालं होतं, पण आपलं जसं ते कांदा खोबऱ्याच्या वाटणात होतं ना, जसं आम्ही आठवड्याचं बनवतो, त्याची टेस्ट वेगळी आणि ह्याची टेस्ट वेगळी असं आहे. तर आज बनवलेलं आहे आमच्याकडे मटन चॉप. चॉपच बोलतात ना हो?
येस.
तर गरम गरम या खायला. वाटण नव्हतं म्हणून पटकन झटपट असं बनवलं. कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूणची ग्रेव्ही घेऊन ग्रेव्ही बनवली आणि चपात्या बनवल्या, पापड, मटन चॉप खायला या आणि गरम गरम चपात्या आपल्या.
कशी वाटली आमची आजची थाळी सांगा. हम्म, मी तर खात नाही, पण जिरले उगाच आपलं हे करते. ओके, चला. सगळे आज बनवलेलं आहे मटन चाप बनवलेलं आहे. चॉप काय बोलतात, सकाळच ते घेऊन आले होते मटन चॉप, आणि सोबत पापड असतोच आमच्याबरोबर मटन असलं की, चपाती, कांदा आणि लिंबू. तर या बघू जेवायला सगळे, आमंत्रण देते सगळ्यांना तुम्हाला जेवणाचं. स्पेशल थाळी आहे आमची आजची. तर मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे आणि आता मी चहा ठेवले आणि चहाने टोस्ट खाते आज बरेच दिवसानंतर. वाटीमध्ये चहा घेतले कारण टोस्ट खायचे मला. तर चहाबरोबर आपला व्हिडिओ पण संपणार आहे, तो तुम्ही कंटिन्यू राहा उद्याच्या व्हिडिओमध्ये. पहिले टोस्ट काढूया. टोस्ट कुठे आहेत रे? Boys boys where is toast? आहे भेटला रे. सगळा काला काला झाला इथं, लाईट गेली फोनची माझ्या. गरमी. हेअर सिरम तिकडे बघ, मैं जा रही हूँ इधर. आ जाओ, तुमको खाना है तो. ये देखो गाइस, सब जन आ जाओ खाने के लिए चाय टोस्ट.
साबण लावू शकतो ना आता?
नाही, स्क्रब केल्यावर साबण नाही लावायचा.
मी लावणार.
लाव, तुझी मर्जी. तर गाईज बघा साई आमचा इथे स्क्रब करतोय पोटल्या.